नमस्कार. बालाजी सुतार नावाचे एक सद्गृहस्थ, ज्यांचं गाव गौडगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणचे ते रहिवासी आहेत. सध्या ते पुणे या ठिकाणी एका कंपनीमध्ये मॅनेजर आहेत. आज त्यांचा चिरंजीव अथर्व बालाजी सुतार याचा वाढदिवस आहे. त्याच्या वाढदिवसानिमित्त या माणसानं धनगरवस्ती शाळेसाठी 6 अंकी सर्वात लहान संख्येच्या निमपट रक्कम पाठवली आहे. त्यांनी रक्कम सांगण्यासाठी नकार दिला. हा माणूस एवढी मोठी मदत एका ग्रामीण भागातील शाळेसाठी कशी काय पाठवू शकतो? सरांना फोन केला आणि थोडंसं त्यांच्याविषयी जाणून घेतलं, तर त्यांची गोष्ट तुम्हाला मला सर्वांना प्रेरित करणारी आहे, मार्ग दाखवणारी आहे. त्यांचं शिक्षण ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्येच झालं. घरातील सर्व जबाबदारी आईवर होती. आईने संस्काराचं बाळकडू या माणसाला लहानपणीच पाजलं आणि शिक्षणासाठी आग्रही भूमिका घेतली. परिस्थिती बेताची असल्यामुळं 10वी 12वीचं शिक्षण या माणसानं काम करून पूर्ण केलं. पेपर टाकणं, सेंटरिंगवर कामाला जाणं आणि हे करत करत स्वतःचं शिक्षण पूर्ण करणं आणि आईलाही मदत पाठवणं. दुर्दैवाची गोष्ट अशी, 2010 साली बालाजी सुतार सरांच्या मातोश्री यांचं ब्लड कॅन्सरने निधन झालं. आईचा कॅन्सर शेवटच्या स्टेजमध्ये असताना दवाखान्याला पैसा लागायचा. तो पैसा जवळ नव्हता, काम तर सोडता येत नव्हतं आणि आईपाशी थांबावं लागायचं. त्या जीवाची प्रचंड घालमेल झाली. आईला दवाखान्याला पैसा लागायचा, त्यामुळं काम करावं लागायचं. दुर्दैवानं आईची झुंज कमी पडली आणि 2010 सालीच सरांच्या आई त्यांना सोडून गेली. आज बोलताना सरांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. त्यांनी सांगितलं की सर, मी जो काही आहे तो माझ्या आईमुळं आहे. आईने माझ्यावर जे संस्कार केले त्यामुळं मी आहे. आईने शिक्षणाला अनन्यसाधारण महत्व दिलं. आज खूप चांगले दिवस आलेत, पण हे दिवस पाहण्यासाठी दुर्दैवानं माझी आई माझ्यासोबत नाहीये याची खंत मनामध्ये आहे. त्यांच्या या बोलण्यामधून सर्व पालकांना हा संदेश जातो की आपण आपल्या लेकरांवर खूप चांगल्या पद्धतीने संस्कार करायला हवेत. हेच संस्कार पुढे जाऊन त्यांना उभं करण्यासाठी, समाज उभा करण्यासाठी महत्वाचे ठरतात. कुठल्याही क्षणिक गोष्टीच्या मागं न लागता कायमस्वरूपी साथ देणारे संस्कार लेकरांवर करणं ही काळाची गरज आहे. बालाजी सुतार सरांशी बोलताना तेच जाणवलं आणि सर, माझ्या लेकरावर हे चांगुलपणाचे संस्कार व्हावेत. आज त्याचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त ग्रामीण भागातील तळागाळातील शाळेतील लेकरांचं आयुष्य उज्ज्वल होण्यासाठी, त्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी मी ही मदत धनगरवस्ती शाळेसाठी पाठवली आहे. आदरणीय बालाजी सुतार सर, तुमचा चांगुलपणा, प्रामाणिकपणा, तुमची प्रामाणिक तळमळ, तुमच्यामधील मूल्य, संस्कार हे सर्वांना प्रेरित करणारे आहेत, खूप काही शिकवणारे आहेत, चांगला मार्ग दाखवणारे आहेत. तुम्ही दिलेली ही मदत शाळेचं पाहत असलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मैलाचा दगड ठरणार आहे, यात शंका नाही. चिमुकल्या अथर्वला या चिमुकल्यांकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बाळा, खूप नशीबवान आहेस, असा बाप तुझ्यासोबत आहे. त्यांनी शिकवलेल्या गोष्टींचा अंगीकार कर आणि चांगला माणूस बन. तुमच्या धनगरवस्ती शाळेच्या वतीने खूप खूप धन्यवाद. Thank you.